हाय फ्रेंड्स, मी दीपाली तुमचे स्वागत करते Dipali star one या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहेत ना? तर मी पण मस्त आहे. तर मी आज जात आहे लग्नाला आणि लग्नाला माझ्या ननदबाईच्या पुतणीचं लग्न आहे बामणोदला, तर आम्ही तेथे जात आहोत. तर तुम्ही बघू शकता की आम्ही आता लग्न मंडपाजवळ आलेलो आहोत आणि गुणेश गुंजक पण हाय करत आहे तुम्हाला सर्वांना. तर आता आम्ही मध्ये एंट्री करणारच आहोत. तर ताई आणि हिना दीदी, हार्दी हे सर्व येथे आलेले होते आधीच, कारण की ते डायरेक्ट भरूचवरून आले आणि लगेच इकडे आले. आता नवरदेव नवरीची एंट्री म्युझिक वगैरे लावून करत असतात, पण यांनी अगदी पारंपरिक पद्धतीने गुरुवाचा वाजा लावून नवरदेव नवरीची एंट्री केलेली आहे. आताच्या काळामध्ये ना अशा प्रकारची वाजवण्याची कला आपल्याला क्वचितच पाहण्याला मिळते. तुम्ही बघू शकता. तर आम्ही येथे आता थंडगार हवेमध्ये, कूलरच्या हवेमध्ये बसलेलो होतो, कारण की खूपच गरम होत होतं. त्यामुळे मग आम्ही येथे खुर्ची टाकून सर्वजण बसलेलो होतो. आणि येथे आता दादा आणि ताईंचं वहर निघालेलं होतं. वहर म्हणजे हळदीच्या आधी केली जाणारी पूजा, म्हणजे एक प्रमुख जोडपं जे पूजा करतो त्याला वहर म्हणतात. आता येथे ताई आणि दादा माठ भरत आहेत, त्याला बेमाथणी म्हणतात. तर तुमच्याकडे पण अशीच पूजा केली जाते का, हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता येथे पाच सुवासनी नवरीचं औक्षण करून तिला हळद लावणार होत्या. तर पाच सुवासनी एक एक करून नवरीचं औक्षण करतात आणि तिला हळद लावत असतात आधी, आणि त्यानंतर मग बाकीचे सर्व ज्यांना हळद लावायची असते ते लावत असतात. तर येथे तुम्ही बघू शकता की ताईंनी आता हळद लावलेली होती नवरीला आणि त्यानंतर या सर्वजणी तिथलं औक्षण करून तिला हळद लावणार आहे नवरीला. तर आता नवरीचे आई वडीलसुद्धा तिला हळद लावत आहे. प्रत्येक मुलीला हळद लावताना रडायला येतंच, कारण की ती लहानपणापासून तर आपण जेव्हा मोठे होतो तोपर्यंत आपण ज्या घरी राहतो तिथून अचानकच एका क्षणात आपल्याला परक्याच्या घरी निघून जावं लागतं. तर प्रत्येक मुलीला हे रडू येतच असतं. आणि आता तुम्ही येथे बघू शकता, हिना दिदी आणि मनीष आणि आमचे हितेश आणि हार्दीने सुद्धा नवरीला हळद लावलेली आहे. तर तुम्ही येथे बघू शकता.
तर आता मी तयार झालेली आहे आणि हिना दिदी आणि हार्दी आतमध्ये तयार होत आहे आणि ताई आमच्या गेलेल्या आहे आधी, कारण की ते त्यांचं ते पूजा वगैरे करतील, त्यासाठी त्यांना अगोदर जायचं होतं. तर आता आम्ही पण जात आहोत लग्नाला. चला मग आपण आता जाऊया लग्नाला.
त्यानंतर आम्ही परत घरी गेलेलो होतो, कारण की संध्याकाळचं लग्न होतं, मग घरी गेलेलो होतो. आणि 7 वाजेला परत आता येथे लग्न मंडपात आलेलो आहोत. आणि येथे माझे आते सासू आणि हे सर्वजण आलेले आहे. आणि तुम्ही येथे बघू शकता की नवरदेव नवरीची एंट्री आता होत आहे. तर अशा प्रकारे हा लग्नाचा कार्यक्रम झालेला होता. आणि आता आम्ही लगेच जेवण केलं, वरणपोळी, वांग्याची भाजी आणि त्यानंतर आम्ही लगेच घरी जाण्यासाठी निघालेलो होतो. तर तुम्हाला माझा व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय.